ए ए राम ए ए
केंद्र दिख रहा है. आम्ही आलेलो आहे दुसऱ्या घरात, म्हणजे झाडून जावं म्हणून. दाखवले ना तुम्हाला मी बाल्कनीमध्ये थांबलेले मी इकडे आता, आणि तुम्हाला केंद्र दिसून येणार आहे इकडून. हा केंद्र आहे आपला
और गाइस गाइस आपको पता है,
आणि तुम्हाला तिकडे पाया पडते ते बी दिसून येईल. थांबा मी झूम करते. असं ओरिजिनल मध्ये मला मला दिसून येत आहे.
स्टॉप कर बाबा एक मिनट, अरे स्टॉप कर.
हां, मला ओरिजिनलमध्ये दिसून येत आहे. आणि एवढं सुंदर असं स्वामींनी एवढं जवळ बोलून घेतलं, आनंद त्या गोष्टीचा होत आहे. आणि
हॅलो फॅमिली, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आमचे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा फॉर डेली ब्लॉग. तर चला आता हे नवीन म्हणजे नवीन घर म्हणजे असं नाही, माझं स्वतःचं घर तर दुसरीकडे आहे, पण आम्ही इकडे सध्या रेंटवरतीच राहत आहे, कारण मुलांना स्कूल जवळ पडतं म्हणून आम्ही आमचं स्वतःचं घर रेंटवरती दिलेलं आहे आणि ती इकडे दुसरं दुसरीकडे आम्ही रेंटवरती राहत आहे. आता तो पण रेंटचं घर होता, तो रिकामं करून आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी आलेला आहे. तो वन बी एच के फ्लॅट होता आणि हा रो हाऊसमध्ये आहे आणि ते दोन रूम आहे, वन रूम किचन जसं तुम्हाला दिसत आहे. पण आनंद या गोष्टीचा आहे, जसं तुम्हाला मी स्टार्टिंगमध्येच दाखवलं की महाराजांनी जवळ बोलून घेतलं आणि एक्झॅक्टली दोन तारखेला आम्ही आमचं घर जे आहे तो शिफ्ट केलेला आहे आणि पुढे आहे आपली दत्त जयंतीचा सप्ताह. तर आनंद झाला या गोष्टीचा की मी स्वामींना सोडून लांब गेले नाही, कारण माझी धाकधूक हेच होती की घर मिळतं का नाही, का परत मला लांब जावं लागेल स्वामींना सोडून. असं स्वामी म्हणजे स्वामी आपल्यासोबतच असतात, तसं नाही की स्वामीला सोडून. हा पण एक असतो की जो केंद्रामध्ये येणं जाणं असतं, मग ते एक अटॅचमेंट अशी झालेली आहे केंद्रामध्ये, तर ती आपली भक्ती वेगळी राहून गेली. तर स्वामींनी जवळच बाजूलाच बोलून घेतलं मला.
हाँ, उसको तोड़ के ना नॉर्मल बैठा देंगे ना.
म्हणजे स्वा आपण देवाकडे जातो ही गोष्ट आहे, चांगली आहे, पण देव जेव्हा आपल्याला स्वतः बोलून घेतात ते वेगळाच आनंद असतं.
मला छोटी वाटली.
मग माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल की मी किती हॅपी आहे त्यासाठी. आणि राहायचं काय हो, दोन रूमामध्येही संसार असतो आपला थाटामाटामध्ये, एक रूममध्ये पण आपण आपलं आयुष्य काढू शकतो, तसं काही नाही आहे. जसं प्रसंग आला कदाचित मी परत उद्या नवीन दुसऱ्या व्लॉगमध्ये परत असं क्षण येईल माझ्यासमोर की मी माझं परत टू बी एच केच्या फ्लॅटमध्ये राहील, राहिलं कुठेही असो, फक्त एवढं असं की मनानं प्रसन्न होऊन म्हणजे सगळे घरामध्ये जे मेंबर आहेत सुखी राहून सगळ्यांसोबत व्यवस्थित राहायचं आहे आपल्याला, फक्त बस एवढंच. कारण one B H K flat असो किंवा ते करोड रुपयाचा बंगला असो, तेच कामी येणार आहे आपल्याला. तर चला ठीक आहे, भाषण बंद करूया, तुम्ही बोर होत असाल. आता हे सगळं मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हा किचन एरिया आहे, टॉयलेट आणि बाथरूम जे आहे <coughs> वॉशरूम वेगळे वेगळे आहेत, तिकडं अटॅच होतं. आणि इकडे आता आम्ही तिकडे जाऊन सकाळी जे आहे घर झाडून आलं. आम्हाला असं वाटलं की मे बी कचरा वगैरे असेल तर आधी झाडून घेऊया. आणि पण आम्ही इकडं बघून आलं आणि तिकडं काय झाडण्यासारखं नव्हतं, ऑलरेडी क्लीन होतं जसं तुम्ही बघितले घर. आता परत आम्ही इकडे घरी आले, मी, श्री आणि त्याचे पप्पाच गेलो होतो, समर्थ घरी होता. आता आम्ही इकडचं पसारा सगळं आवरणार आहे. आजच आम्हाला हा घर म्हणजे जे सामान आहे तो घेऊन जायचा आहे. तर फक्त पलंग काढायचं राहिलं होतं, ह्याला वेगळं वेगळं केलं आम्ही पार्ट, कारण तिकडे वन रूम किचनमध्ये पलंग ॲडजस्ट नाही होणार आपलं बेड. आता आम्ही बनवते मेथीचे पराठे. तर आम्ही असं डिसाईड केलं की मेथीचे पराठे मॉर्निंगमध्ये बनवून घेऊया, ब्रेकफास्ट तेच होऊन जाईल.
मित्रांनो, इकडं तुम्ही बघू शकता, इकडं पूर्ण शिफ्ट केलेलं आहे. आणि आता आम्ही कुठं बसलो दाखवतो तुम्हाला, बघा. हे बघा, इकडं आम्ही बसलो. हे बघा श्री जो येडा, हा बघा इकडं इकडं पूर्ण आमचं घराचा पसारा आहे निघालेला आहे.
आणि जो शूटिंग करतो त्याचा महायड आहे.
आणि हे बघा, हे बेडरूम त्याच्याने भरलेला आहे, पूर्ण बेडरूम त्याच्याने भरला आहे. आणि तिकडं मम्मी किचनचा आवरती आहे, कारण की ते पुरुषांना नाही समजत ना कसं असते किचनचं सगळं, ठीक आहे तेच. आणि हे बघा, याला जागा नाही आहे. मम्मी जी आप कैसे आओगे? चल उड़ते हुए.
त्याच्यामध्ये ठेवून द्या, त्या टोपल्यामध्ये.
मम्मी जी अभी काम में बिजी है. किसमें इस पे पैर रख के आओ क्या मैं? रुको, इन सबको साइड में रखना पड़ेगा. आ, हाँ आ, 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 आ गया, इधर आ गया.
स्पायडरमॅन बन जाणार, स्पायडरमॅन स्पायडरमॅन.
हाँ मम्मी आवाज कितनी गूंज रही है ना.
हे त्याला
तर आता ऑलमोस्ट मी सगळं सामान काढून घेतलेलं आहे इकडून आणि आपल्याला आता जायचं आहे. गाडी काय आली आली नाही अजून. सकाळी नऊ दहा वाजता सांगितलं होतं, पण नेमकी गाडी आलीच दोन वाजता. तोपर्यंत सगळं सामान सगळं पॅक केलं होतं आम्ही पोत्यामध्ये, पोतं होते घरी, तर त्याच्यामध्ये सगळं बांधून बांधून, कारण तसं सामान तर कमीच आहे, पण तो कपडे वगैरे जास्त असल्याने मग ते पोते वगैरे जास्त होऊन जातात. अदरवाईज सामान काही एवढं नाही आहे माझ्याकडे. मग सगळं काढून घेतलेलं आहे, म्हणले की सगळं झाडून ठेवलं की हे होऊन जातं. मग बाथरूममधले, किचनवरचे सगळे सामान गोळा केलेलं आहे आम्ही आणि आता फक्त गाडीमध्ये घेऊन जायचं आहे आणि तिकडं जाऊन लावायचं आहे. तर आता दोन वाजले होते गाडीवाल्याला ये यायला आणि त्या आता ह्या मुलांचं काहीतरी चालू आहे, समर्थ सगळं दाखवत आहे.
तर तुम्ही बघू शकता इकडं सगळं काम केलेलं आहे, ठीक आहे.
चला, आम्ही आलेलो आहे फायनली नवीन घरामध्ये. सामान तसेच पडलेले आहे बघा, सगळं लावणं वगैरे. आणि पोरं आता बिचारे थकून गेलेत म्हणून ते बसलेत मोबाईल खेळत. आता आम्ही लावून घेणार आहे सामान ते.
देखा मैं तुमको ना एक ही
थांबा थांब. आता हे जे बेड वगैरे आहे ते आम्ही सगळं वरती स्लॅबवरती टाकून देणार आहे. बघा ची जागा चांगली आहे आणि इकडे दोन रूम असल्यामुळे काय बेड वगैरेला त्याला जागा नाही आहे, म्हणून आता हे सगळं जे आहेत आता हे कपडे वाळू घालायचं म्हणा किंवा बेड म्हणा किंवा दुसरं ते आपल्याला नाहीच हवं आहे ना, ते सगळं मी वर टाकून देणार आहे. स्टोरेजसाठी आहे जागा, मग त्याच्यामध्ये सगळं आम्ही टाकणार आहे. आणि आता थोडं खाऊन घेतलं आम्ही. आता सगळं पसारा आवरायचं आहे. बघितलंय तुम्ही किती पसारा आहे, सगळं आवरायचं आहे हे आता.
एवढं पसारा बघून असं वाटत होतं, एकतर थकून गेलं होतं, कारण थर्ड फ्लोअरपर्यंत आणायचं होतं आम्हाला सामान, म्हणून जीव थकून गेलं होतं. आणि पसारा बघितलं तर तसंच तेवढंच कोपऱ्यामध्ये आम्ही चौघेजण तसंच झोपलो रात्री. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर दुसऱ्या दिवशी
ए मम्मी, मला पण वरती जायचंय.
हम्म बस थांब.
मुलांना सुट्टी घातली त्यांनी आणि कारण की थकून गेले होते म्हणून दोन
तो भाई लोग, आप देख सकते हो मैं कौन सी सुंदरी में घुस गया हूँ.
हाँ सुंदरी में साफ कर.
सुट्टी मारली. आणि त्या दिवशी मग समर्थला वरती चढवलं.
किती इधर बच्चे मकड़ी के जाले.
समर्थ सांगितलं की ऑलरेडी काहीतरी कचरा वगैरे असेल, कारण आम्हाला चढता येत नव्हतं,
हाँ झाड़ दे, सब सब झाड़, सब झाड़. एक
डेढ़ सौ रुपया लेगा.
तर त्यांना चढला होता.
हाँ डेढ़ सौ नहीं दो सौ रुपये देगा क्या?
आणि त्यानंतर मग वरचं पूर्ण त्यांना झाडून घेतलं, त्याला
मैं नीचे बैठ लेता हूँ इधर.
अच्छे से झाड़ा बेटा.
झाडायला सांगितलं व्यवस्थितपणे, व्यवस्थित बसून लेकरू झाडून घेतलं.
सब मकड़ी का जाला बिला निकाला भी हमारे.
आणि त्यानंतर पलंगापासून आम्ही सगळं एक एक सामान, पलंग आहे, ड्रम आहे, झोका आहे, मोठा माझ्याकडे टीचिंगसाठी मी जेव्हा करत होते ऑनलाईन तेव्हा मोठा बोर्ड आहे तो, ते सगळ्या वस्तू म्हणजे खूप खूप पसारा त्याच्यामध्ये गेला. कूलर आहे, असे छोटे छोटे बेड बेडची जी गादी आहे ती, ते सगळे गेले त्याच्यामध्ये, म्हणून काही वाटलं नाही आम्हाला आणि चांगलं सेट झालं घर. आणि त्यानंतर मग मार्गशीर्षचा महिना आला आपलं, गुरुवारची जशी आपण पूजा सुरू करत असतो, तर खूप छान असं गुरुवारची पूजा माझी संपन्न झाली. तीन चार दिवस लागले ॲडजस्ट करण्यामध्ये. आणि आता आहे दत्त जयंतीचा सप्ताह, त्यासाठी आमची तयारी चालू होते. यजमान म्हणून आम्ही बसणार होतो. ॲक्च्युली तुम्हाला सांगते गमती कशी झाली. स्वामींनी स्वामींनी काही केलं नाही, चूक माझी होती ॲक्च्युली, कारण की मलाच ॲक्च्युली आणि कामाचं दगदग होऊन गेलं, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम जे आहे, जे आपले मंथली प्रॉब्लेम्स असतात, थोडंसं लवकर येऊन गेलं ते. कारण की यजमान म्हणून आम्ही बसणार होतो, तर आदल्या दिवशी जाऊन मानसन्मान पंचवटीमध्ये जाऊन गंगा आरती सगळं देवाचे मानसन्मान करून आलो आम्ही. आणि त्यानंतर दिवसा त्याच दिवशी बघा मी घरी इकडे केंद्रात येऊन मग सगळं मांडणीसाठी जे आपण नवग्रह वगैरे मांडत असतो त्यासाठी त्याची तयारी करून घेतली. रात्री नऊ वाजता इकडून घरातून गेलं, मग दुसऱ्या दिवशी असं कांड होऊन गेलं. मग ते काही तसं प्रॉब्लेम झाल्यामुळे मग मला काही बसता आलं नाही यजमान म्हणून, आम्हाला तो हे झालं. कदाचित स्वामींच्या मनात दुसरं काही येतं. स्वामी म्हणजे आपले देवच आहे, ते आपले आईवडीलच आहे, ते आपल्यासोबत कधी चुकीचं वागणार नाही, कधी आपल्या चूक काही म्हणजे नुकसान काही करणार नाही. त्याच्यामध्ये पण माझं काहीतरी चांगलंच असेल.
पण थोडंसं मनाला वाईट वाटलं, कारण मी खूप खुश होते. घर जेव्हा शिफ्ट केलं होतं त्याच वेळेला मला म्हणजे मी खूपच जास्त खुश होते की नाही आपल्याला हे भेटणार आहे, म्हणजे आपण बसणार आहे. कारण सेवाची मला खूप जास्त येडं आहे स्वामींचं, तुम्हाला मी म्हणजे तुम्हाला माहिती असेल कदाचित. आता तयारी वगैरे करून घरी गेलो होतो मस्त नऊ वाजता, म्हणजे तिकडून जाऊन आल्यावरती पण. आणि केंद्रामध्ये एक वेगळंच वातावरण होतं रात्री, सगळं डेकोरेशन, सेवा करणं, लाईटिंग वगैरे खूप छान असं वाटत होतं जसं लग्न आहे. आणि सप्ताहामध्ये खरंच कुठेही कोणत्याही केंद्रामध्ये असं एक दिवस तरी, कितीही लांब असो, एक दिवस तरी जाऊन तुम्ही पूर्ण दिवसभर सेवा करून या, बघा तुम्हाला काय आनंद वाटतं. खरंच एक वेगळंच येडेपणा हो-, होऊन जातं की काय घरी, घरी जावायची इच्छा असं वाटत नाही, एवढं मन लागतं त्या केंद्रामध्ये सेवा करण्यासाठी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण काय झालं काय नाही. Like, share, subscribe.